मालेगाव शहरात मोटारसायकल चोरीच्या वाढत्या घटनांवर पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल 11 चोरीच्या मोटारसायकली जप्त केल्यात. या कारवाईमध्ये चार आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून सुमारे 4,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर डोंगरे विकास पाटील यांच्या आदेशानुसार आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं पोलीस निरीक्षक रवींद्र एकझे यांच्या मार्गदर्शनाखाली केली आहे. आरोपींकडून तीन बनावट नंबर प्लेट, दोन बनावट UN number, एक HF deluxe bike, एक ATM आणि विविध कंपन्यांच्या मोटारसायकली तसेच मोबाईल फोन, पॅन्चर किट, बनावट कागदपत्रे इत्यादी साहित्य जप्त करण्यात आलंय. या कारवाईसाठी पोलिसांच्या विविध पथकांनी मालेगावसह परिसरातील महत्त्वाच्या ठिकाणी तपास मोहीम राबवलेली आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून आणखी काही आरोपी आणि चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.
लासलगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत राहणारे सूरज काळे यांच्याबरोबर एक सायबर क्राईमचा गुन्हा घडलेला आहे. त्याच्यामध्ये डिजिटल अरेस्ट या प्रकारामध्ये त्यांच्याकडे एक पार्सल आलेलं आहे आणि ते पार्सलमध्ये ड्रग्ज आणि इतर देशाचे पासपोर्ट आहेत जे इलिगल आहेत आणि याचा सगळ्यांचा परिणाम म्हणून तुम्हाला पुढील कारवाई होऊ शकते या दृष्टिकोनातून त्यांना घाबरवलं गेलं आणि त्यांच्याकडून साधारणतः 10 लाख रुपये बँकेच्या मार्फतीने घेतले गेले. याच्या बाबतीमध्ये तक्रार आल्यानंतर सायबर सेलचे श्री शिंदे आणि सायबर सेलच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ बँकेला कळवून त्यांचे जे पैसे होते ते फ्रीज करण्यामध्ये मदत झाली आणि त्यांना त्यातले पैसे रिकव्हर करण्यासाठी मदत करण्यात आली. अशा प्रकारचा गुन्हासुद्धा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपीचा शोध घेण्याचं काम सध्या सुरू आहे. डिजिटल अरेस्ट आणि सायबर संदर्भातील गुन्हे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. यामध्ये अवेअरनेस हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. याच्यामध्ये अशा स्वरूपाची कुठली OTP आपण कुणाशी शेअर करू नये. बँकेतून कुठलेही कॉल ज्याच्यामध्ये OTP मागितला जातो किंवा इतर कुठलेही संशयास्पद पैसे ट्रान्सफर करण्यासंदर्भातील कोणतेही आदेश हे बँकेमार्फतीने फोनच्याद्वारे दिले जात नाहीत. त्यामुळे या बाबतीमध्ये सायबर्सच्या गुन्हे आणि सायबर गुन्हेगार यांनी नवीन नवीन जे लुप्त्या सुरू केलेले आहेत याच्याबाबतची माहिती घेऊन त्याच्यामध्ये त्यांच्या आमिषाला बळी न पडता आपल्या स्वतःच्या कुटुंबियाला आणि स्वतःला यापासून दूर ठेवणं अत्यंत आवश्यक आहे आणि सायबर साक्षर होणं अत्यंत आवश्यक आहे. मोटरसायकल चोरीच्या संदर्भात गुन्ह्यामध्ये वाढ झालेली आहे. यामुळे LCB आणि स्थानिक पोलीस यांनी संयुक्तपणे सध्या अभियान सुरू करण्यात आलेलं आहे. याच्या अंतर्गतच मालेगाव तालुक्यातील सोयगाव या ठिकाणी काही संशयित मोटरसायकल विक्री करण्यासाठी येणार आहेत अशी माहिती मिळाल्यानंतर LCBने या बाबतीमध्ये ट्रॅप लावून तीन लोकांना अरेस्ट केलेले आहे. त्यामध्ये संदीप सोमनाथ वाघ, पवन निवृत्ती कदम आणि एक अल्पवयीन मुलगा आहे. यांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडून जवळजवळ 11 मोटरसायकली मिळवण्यामध्ये यश मिळालेलं आहे. या विविध ठिकाणी याच्याबाबतचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. LCB याबाबतचा पुढील तपास करत आहे आणि आणखी काही गुन्हे त्यांच्याकडून उघडकीस होण्याची शक्यता आहे.
Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.